नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण chalughadamodi याविषयी माहिती बघणार आहोत. आंतरराष्ट्रीय घडामोडी. ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार चोवीस कझान, रशिया या ठिकाणी झाली. सोळावी आवृत्ती होती. नवीन सदस्य इराण, इजिप्त, यू ए ई आणि इथिओपिया. त्यानंतर विद्यार्थी जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार चोवीस रिओ दी जानेरो, ब्राझील या ठिकाणी झाली. एकोणावीसावी आवृत्ती होती. अमेरिकन युनियन, आफ्रिकन युनियन हे पहिल्या वेळेस सामील झालेले आहे. दोन हजार पाचमध्ये दक्षिण आफ्रिका सामील झाला होता. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एस सी ओचे शिखर परिषद अस्ताना, कझाकिस्तान या ठिकाणी झाली. एस सी ओचे दहावे सदस्य राष्ट्र बेलारूस ठरलेले आहे. आशियन शिखर परिषद व्हॅटिकन सिटी, लाओस या ठिकाणी पार पडली. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी अधिवेशन दोन हजार चोवीस हे सातवे अधिवेशन होते. महासंचालक आशिष खन्ना. एकशे एकवीस एकशे एकवा देश नेपाळ ठरलेला आहे आणि शंभरावा देश पॅराग्वे ठरलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यू टी ओची मंत्रिपरिषद अबुधाबी, यू ए ई या ठिकाणी पार पडली. तेरावी आवृत्ती होती. अध्यक्ष बानो बिन सेहोदी. नवीन दोन देश समाविष्ट झाले. एकशे पासष्टावा कॅमोरोस ठरलेला आहे आणि एकशे सहासष्टावा तिमोर लिस्ट ठरलेला आहे. Voice of global south.